आणि हार्वेस्टर
हे लय महत्वाचा मुद्दा आहे बरं का तो. खरंच म्हणजे जे चांगला ऊस आहे ते मशीनला जातो आणि पुन्हा त्यांनाच रेट चांगला मिळतो.
आणि रेट त्यांनाच चांगला.
मोठे प्लॉट असतील ते त्यांच्यासाठी.
चांगला त्यांनी तोडायचा.
प्रत्येक गावामध्ये त्यांनी पुढचा ऊस तोडायचा. प्रोग्राम तिसरा असला की त्यांनी चौथ्यातला ऊस तोडायचा, आपण दुसऱ्यातला तोडायचा, त्यांच्या ट्रॅक्टरवाल्यांनी तिसऱ्यातला तोडायचा.
मजुरा पण तोडा येतो ना.
हार्वेस्टरला यंत्राचा ऊस तुटत नाही, हार्वेस्टरला अडचणीचा ऊस तुटत नाही, हार्वेस्टरला पटांगणाचा ऊस पाहिजे आणि उभार पाहिजे, पडलेला ऊस तुटत नाही. अरे मग हे सगळं मजुरांनी करायचं.
जराशी पाऊस पडला तर त्यात हार्वेस्टर
हार्वेस्टर जात नाही.
तिथं मजूरच लावायचे.
पाऊस पडला तर तिथं हार्वेस्टर फिरत नाही.
दादा, काल जे आपण ठरवलं होतं कारखाने बंद करायची, तर ताई साहेबाचा असा निर्णय आला आहे. मी पवार साहेबांना, सुरेश अण्णांना सगळे बोलले, म्हणले मी की तुम्ही 5 तारखेपर्यंत तुम्हाला कुठल्या परिस्थितीत भाव अडकून देते म्हणल्यात त्या. 5 तारखेला जर नाही झालं, मी स्वतः तुमच्यासोबत रस्त्यावर येते, सगळे कारखाने बंद करू लागते म्हणल्यात. असं त्यांचा काल आपल्या सगळ्या सांगितलं.
सुरेश अण्णा आणि
त्याच्यामुळेच आपण काल 25ची डेडलाईन देऊन
त्याच्यामुळे आपण काय केलं, 25ला जी आपण काल बंद केले होती, त्यांचा पंकजाताईचा आणि सुरेश अण्णाचा निरोप आला की बाबा आमचं असं असं बोलणं झालंय, साखर संघ म्हणलं आम्ही 5 तारखेच्या आत तुमचा बैठक घेऊन निर्णय मिटवतो. आणि
आणि सुरेश अण्णा
आमच्या महत्वाच्या सर्व ऊसतोड कामगारांच्या संघटनेची आज बैठक झाली आणि या बैठकीमध्ये आम्ही जो 25 तारखेचा अल्टिमेट दिला होता तरी आम्हाला निरोप आला की आमचे नेत्या पंकजाताई मुंडे आणि सुरेश अण्णा धस यांचं साखर संघाबरोबर बोलणं झालं की बाबा आम्ही 5 तारखेच्या आत तुमचा निर्णय मिटवतो. म्हणून आम्ही सर्व संघटनेनी हा निर्णय कालचा हा बंद मागं घेतलेला आहे. परंतु जर 5 तारखेच्या नंतर आमचा निर्णय 5 तारखेपर्यंत नाही झाला तर आमच्या सर्व संघटनेसहित आमच्या नेत्या पंकजाताई मुंडे व सुरेश अण्णा धस यांच्यासहित आम्ही सगळे रस्त्यावर उतरून कोयता बंद करणार आहोत. आणि जो आमचा दरवाढीचा प्रश्न आहे, आम्ही जास्त त्यांना मागत नाहीत, ते जे मशीनला दर देतील तेवढाच आम्ही त्यांना मागतोय. मशीन इतका दर आमच्या मजुराला द्यावा एवढीच आमची इच्छा आहे. परंतु काय झालंय, त्यांच्याकडे मशीनला ज्यादा दर द्यायचा आणि मजुराला मात्र कमी दर द्यायचा. चांगला ऊस मशीनने तोडायचा, खराब ऊस मजुराने तोडायचा आणि खराब तोडून मजुराला दर कमी द्यायचा. याच्यामुळं आमच्या मजुराची खूप पिळवणूक चाललेली आहे, म्हणून आम्ही हा संप लावून धरलेला आहे. तरी आता 3 वर्ष होऊन गेलेलं आहे, आमचा करार करा म्हणून आम्ही 4 महिन्यापासून त्यांना निवेदनं दिलेली आहेत, परंतु साखर संघ टाळत टाळत कायमस्वरूपी हे टाळत आलेले आहे. तरी आता त्यांचा अल्टिमेट आला आम्हाला, 5 तारखेच्या आत आम्ही तुमचं बैठक मिटवतो. 5 तारखेला जर तोडगा मान्य नाही झाला तर Maharashtra तल्या आम्ही एकाही कारखान्याचं धुरडं पेटू देणार नाही, चालू देणार नाहीत, असं आमचे नेतेसहित आम्ही रस्त्यावर उतरून पूर्ण Maharashtra तला कोयता बंद करणार आहोत आणि पूर्ण Maharashtra तले कारखाने बंद करणार आहोत.
हो, आमच्या बरोबर कोयता घेऊन त्या सुद्धा आमच्या बरोबर आंदोलनात राहणार आहेत. सुरेश अण्णा धस आणि पंकजाताई मुंडे दोन्ही आमच्या बरोबर राहणार आहेत.
मात्र आज एक बैठक झाली, पत्रकार परिषद झाली, त्याच्यामध्ये पंकजा मुंडेंना खऱ्या अर्थानं ऊसतोड मजुरांचा वाटोळा केलेला आहे, त्यामुळे पंकजा मुंडेंना आम्हाला मान्य नाहीत असा आरोप केला.
अशा म्हणणाऱ्या संघटनाकडे लेबर नाही. लेबरच्या संघटना ज्या आहेत त्या कधीच असं म्हणणार नाहीत. आजपर्यंत जे लेबरच्या संघटना आहेत हे पंकजाताई मुंडेच्या लवादानी किंवा मुंडे साहेबाच्या लवादानी, त्याच्यानंतर पंकजाताईच्या लवादानी आणि सुरेश अण्णा धस हे याच्यामध्ये सक्रिय भाग घेतात.
यावेळी आम्हाला लवाद नकोय, आम्हाला थेट संघटनांच्या प्रतिनिधीशी चर्चा करा अशी मागणी काही संघटनांनी केली. तुमचं काय म्हणणं आहे की लवाद पाहिजे का प्रतिनिधीशी चर्चा करायची?
त्यांना फक्त याच्यामध्ये राजकारण आणायचंय, आम्हाला राजकारण करायचं नाही. आम्हाला आमच्या नेते म्हणून त्यांनी आमची बाजू मांडतात. त्या लवाद असावा किंवा नसावा हा भाग नाही, नेते म्हणून आमची बाजू, मजुराचे नेते आहेत त्या, म्हणून ते आमची बाजू प्रकटणे पुढे साखर संघापुढे मांडतात आणि त्याच्यामुळं आम्हाला कुठेतरी 2 रुपये वाढ भेटती. म्हणून आमचं म्हणणं त्या लवा याच्यामध्ये असावं.
पंकजाताईंसोबत तुमची काही चर्चा झाली? पंकजाताई कधी येणार आहेत? आंदोलनात कधी सक्रिय त्या होतील? सहभाग कधी घेतील?
5 तारखेपर्यंत जर त्यांनी आमचं नाही मिटवलं, त्यांच्या बैठक नाही लावली, बैठकीत निर्णय नाही झाला तर 6 तारखेपासून आम्ही हे सगळे Maharashtra तले कारखाने फिरून पंकजाताई आमच्याबरोबर राहतील, सुरेश अण्णा धस आमच्याबरोबर राहतील आणि पूर्ण Maharashtra भर फिरून आम्ही कारखाने बंद पाडणार.
उद्याची बैठक होते, मग त्यात उपस्थित राहणार का तुम्ही किंवा तुमची काय भूमिका आहे उद्याच्या बैठकीवर?
नाही, उद्याच्या बैठक जर बोलावली तर आम्ही उपस्थित राहणारच ना. बैठकीला आम्हाला बोलावलं तर उपस्थित राहणारच आहेत.
शरद पवार सुद्धा उपस्थित राहणार आहेत उद्या.
हो, मग आमचे सुद्धा आम्ही सगळे उपस्थित राहणार ना बैठक.
पंकजा मुंडे येतील का त्या?
हो, येतात ना, त्यांना बोलावलं येणार ना, त्या बोलावलं.
पवार साहेबांचा आणि पंकजा.